नमस्कार मंडळी, SSZ story या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ग्रीन ॲपल खाण्याचे फायदे. फळे ही आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असल्याचे म्हटले जाते, म्हणून डॉक्टर देखील आपली फळे खाण्याचा सल्ला देतात. त्यात सफरचंद शरीरासाठी खूप चांगले असल्याचे मानले जाते. पण सफरचंदामध्येही आता दोन प्रकार पाहायला मिळतात. एक म्हणजे हिरवा सफरचंद आणि दुसरा म्हणजे थोडा लाल गुलाबी सफरचंद. हल्ली बाजारात आपल्याला लाल गुलाबी सफरचंदाबरोबर हिरवी सफरचंदेही मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. काही जण हिरव्या सफरचंदाची चव जाणून घेण्यासाठी म्हणून ती खरेदी करतात. तुम्हाला माहीत आहे का की हिरवी सफरचंदेही लाल व गुलाबी सफरचंदा इतकीच आरोग्यदायी असतात, पण चवीला किंचित आंबट व गोड असतात. हिवाळ्यात हिरवे सफरचंद खाणे आरोग्यदायी मानले जाते. त्यामुळे हिरव्या सफरचंदाचे आरोग्यदायी फायदे आणि ते खाण्यापूर्वी काय खबरदारी घेणे आवश्यक आहे ते आपण जाणून घेऊ. पचन सुधारते. हिरव्या सफरचंदात फायबर भरपूर असते, ज्यामुळे बद्धकोष्ठता टाळता येते आणि पचनक्रिया चांगली राहते. रोगप्रतिकारक शक्ती वाढते. हिरव्या सफरचंदामध्ये व्हिटॅमिन सी असते, जे रोगप्रतिकारक शक्ती सुधारण्यास मदत करते आणि शरीराला संसर्गापासून वाचवते. कोलेस्ट्रॉल कमी करते. हिरव्या सफरचंदात असलेले फायबर खराब कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास मदत करते, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. रक्तातील साखर नियंत्रित करते. हिरवे सफरचंद रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करतात, ज्यामुळे मधुमेह होण्याची शक्यता कमी होते. त्वचेसाठी फायदेशीर. हिरव्या सफरचंदात अँटीऑक्सिडंट असतात, जे त्वचेला तरुण आणि चमकदार ठेवण्यास मदत करतात. केसांसाठी फायदेशीर. हिरव्या सफरचंदामध्ये असलेले पोषक घटक केसांच्या वाढीसाठी आणि मजबूतीसाठी चांगले असतात. मेंदूसाठी फायदेशीर. हिरव्या सफरचंदामुळे मेंदूतील न्यूरोट्रान्समीटरची पातळी वाढते, ज्यामुळे मेंदूचे कार्य सुधारते. वजन कमी करण्यास मदत करते. हिरवे सफरचंद कमी कॅलरी आणि जास्त फायबर असलेले फळे आहे, जे वजन कमी करण्यास मदत करते. हिरवे सफरचंद हाडांसाठी फायदेशीर आहे, कारण त्यात कॅल्शियम असते. हिरवे सफरचंद खाल्ल्याने तोंडाची दुर्गंधी कमी होते. हिरव्या सफरचंदामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स यकृताचे संरक्षण करतात. तर मित्रांनो, हे होते ग्रीन ॲपल खाण्याचे अद्भुत फायदे. मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक आणि व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. धन्यवाद.